केंद्रीय गृह आणि सहकार मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज पुण्यामध्ये जनता सहकारी बँकेचा अमृतमहोत्सवी समारंभ झाला. विकसित भारताच्या प्रवासामध्ये सहकार क्षेत्राचं योगदान आणि सहकारी बँकांचा महाराष्ट्रातला प्रवास यावर त्यांनी भाष्य केलं.
असेल तर सहकाराशिवाय पर्याय नाही असं सांगत महाराष्ट्रानं सहकारी चळवळीचा कायमच यशस्वी आलेख मांडला आहे असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था अशी दोन्ही उद्दिष्ट सहकार क्षेत्राच्या विकासाशिवाय अपूर्ण ठरतील असं अमित शहा यांनी सांगितलं.
मित्रों, मोदी जी ने राष्ट्र के सामने दो संकल्प रखे हैं. दो हज़ार सैंतालीस तक इस देश को पूर्णतः विकसित राष्ट्र बनाना और दो हज़ार सैंतालीस तक, दो हज़ार सत्ताईस तक इस देश की इकोनॉमी को पांच ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी बनाना. और ये दोनों संकल्प में संकल्प अगर सहकारिता क्षेत्र का विकास नहीं करते हैं तो अधूरे रह जाएंगे.
ज्यांच्याकडे थोडंसं भांडवल आहे मात्र ते देशाच्या विकासात योगदान देऊ इच्छितात अशा सर्वांना एकत्र घेऊन सहकार क्षेत्र विकस करत आहे. जनता सहकारी बँकेनंही हे उद्दिष्ट साध्य करत सामान्य लोकांची मोठी बँक म्हणून नावलौकिक मिळवला आहे असं त्यांनी सांगितलं. मोरोपंत पिंगळे यांनी ज्याचं बीज रोवलं होतं त्या सहकारी बँकेचा आता वटवृक्ष झाला आहे असं अमित शहा म्हणाले. भारतात आज चौदाशे पासष्ट सहकारी बँका आहेत. त्यापैकी चारशे साठ बँका एकट्या महाराष्ट्रात आहेत. गेल्या तीन वर्षात सहकारी संस्थांच्या कारभारात सुधारणा करण्यासाठी सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत. त्याचाच महत्त्वाचा भाग म्हणून या सर्व सहकारी बँकांना संरक्षण आणि आधार देण्यासाठी एकछत्री संघटना स्थापन केली जाईल असं त्यांनी सांगितलं. यासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी जमा झाला असल्याचंही ते म्हणाले.
हमने तीन सौ करोड़ की जमा राशि अम्ब्रेला संगठन में बनाने का, इकट्ठा करने का काम समाप्त कर दिया है और अब ये अम्ब्रेला संगठन कोऑपरेटिव बैंकों को हर प्रकार की सहायता देने के लिए सक्षम हो जाएगा. कोई भी बैंक वीक पड़ता है तो अम्ब्रेला संगठन इसकी चिंता करेगा. कोई भी बैंक को टेक्निकल अपग्रेडेशन करना है तो अम्ब्रेला संगठन चिंता करेगा. कोर बैंकिंग अपनाना है तो अम्ब्रेला संगठन भी इसकी चिंता करेगा और देश भर के सभी अर्बन कोऑपरेटिव बैंक, सभी डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक और सभी स्टेट कोऑपरेटिव बैंक का एक अलग से क्लियरिंग हाउस भी State Cooperative Bank of India बनेगा, ये भी अम्ब्रेला संगठन के माध्यम से।
सहकारी बँकांना प्रगती करायची असेल तर त्यांना तंत्रज्ञानाचा स्वीकार करावा लागेल, असा सल्ला अमित शहा यांनी दिला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित होते.